गेल्या काही दिवसांपासून अंजली दमानिया आणि अजित पवार गटाच्या नेत्यांमध्ये कलगीपुरा रंगला अजित पवार गटाचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी दमानियांना परदेश दौऱ्यावरून लक्ष केलं त्यानंतर दमानिया आक्रमक झाल्या दमानिया परदेश दौऱ्याकरता स्पॉन्सरशिप कुठून मिळते त्यांच्या उत्पन्नाचा स्रोत काय इतके परदेश दौरे कसे करू शकतात असा सवाल सूरज चव्हाणांनी केला होता यावरूनच अंजली दमानियांनी आता थेट अजित पवारांनाच आव्हान दिलंय सतरा तारखेला मुंबईत येते तीन वर्षांच्या प्राप्तिकर परताव्याच्या प्रती घेऊन येते अजित पवारांनी त्यांचे डिटेल्स आणावे असं आव्हानच दमानि यांनी दिलं आहे अंजली दमनिया अनेक वर्षापासून जे परदेश दौरे करत आहेत यांची स्पॉन्सरशिप कुठून भेटते यांचं उत्पन्नाचा स्रोत काय इतके परदेश दौरे हे कशा करू शकतात याची माहिती त्यांनी महाराष्ट्राला द्यावी उगाच समाजसेविकेच्या नावावरती महाराष्ट्रातल्या नेत्यांना बदनाम करणे आणि त्यांच्याकडं पैसे काढणे ही या बाईचा व्यवसाय आहे ही रिचार्जवर चालणारी रिचार्जवर आरोप करणारी बाई आहे तुम्ही एक गोष्ट बरोबर म्हणालात की यांना त्यांच्याकडे संपत्ती बरीच आहे आणि त्या फॉरेन ट्रिप्सही करतात हो मी करते ना आणि माझ्या नवऱ्याच्या पैशाने करते टॅक्स भरलेल्या पैशांनी करते काळा पैसा नाही आहे माझ्याकडे तुमच्या मालकांना माझा निरोप द्या की आव्हान आहे माझं सतरा तारखेला मुंबईत तुम्ही कुठच्याही चॅनलवर म्हणा ओपन म्हणा डिबेट ठेवायला मी करायला तयार आहे माझी संपत्ती माझे आय टी आर पासपोर्ट सगळं घेऊन मी येते हिंमत असेल तर ता अजित पवारांनी पण यावं